सर्वांना क्रांतिकारी जय भीम. बहुजन समाजासाठी अहोरात्र झटणारे संघर्षनायक दीपक भाई केदार यांना जाणून बुजून कोणीतरी ट्रोल करताय, त्यांचा जाणून बुजून कोणीतरी सोशल मीडियावर अपमान करीत आहे. मी सर्व पॅन्थरांना आव्हान करतो की असा भडवा तुम्हाला कोणीही दिसला तर त्याला लाईव्ह करून ठोकून काढा. सालो मादर चोदो, रस्ते पे हम लड़ते हैं और तुम्हें तुम हमें बदनाम करना चाहते हो. मैं तो साला एखादे को ठोकने वाला है. तुम्हें भी मैं कह रहा हूं, लाईव्ह करके ठोको सालों को, हम देखेंगे. यानंतर जर दीपक भाई बद्दल कोणीही बोललं तर आम्ही सहन करणार नाही. समाजासाठी लढणारा, रस्त्यावर समाजासाठी मरणारा महाराष्ट्रातला एकच नेता आहे, तो म्हणजे संघर्ष नायक दीपक भाई केदार. जय भीम.